Hello friends, welcome to my channel. आज बनवते चिकन थाळी. आता श्रावण संपला आहे, काही लोकांच्या गणपतींचं विसर्जन झालं आहे तर काहींचं अजून बाकी आहे, पण ज्यांचं झालं आहे त्यांनी आता नॉनव्हेज खायला सुरुवात केली असणार. तर आज मी चिकन थाळीची रेसिपी बनवते. त्यामध्ये सुकं चिकन, त्यानंतर चिकन रस्सा आणि वडे असणार आहेत. तर आपण आलं आणि लसूणची पेस्ट आहे ती एकत्रच बनवून घेतली आहे आणि थोडंसं जायफळ टाकलं आहे त्यामध्ये. आणि हे मी चिकन रस्सा आहे ना त्यासाठीचं मी मॅरिनेशन करते. तर मीठ घातलं आहे आणि जी जिंजर गार्लिक पेस्ट बनवलेली ती आपण त्याला लावून घ्यायची आहे आणि साईडला ठेवायची आहे. गरम मसाला विसरलेली तो सुद्धा घालून घेतला आहे आणि छान असं लावायचं सगळं आणि साईडला ठेवून द्यायचं. आणि आपण दुसरं जे चिकन बनवणार आहोत चिकन सुक्का, त्यासाठीचं मॅरिनेशन आहे. चिकनचे पीसेस घेतलेले आहेत, मीठ घातलं आहे, लाल मसाला घ्यायचा आहे आणि हे गरम मसाला, हळद, हे आहे धणे पावडर आणि जी आपण आलं लसूण पेस्ट बनवलेली ती, हे सगळं आपण छान असं मिक्स करायचं. पण त्याच्यामध्ये दहीसुद्धा घालायचं आहे. मी दही घातले पण बोलताना विसरून गेलेली. आणि हे छान असं आपण मॅरिनेशन करून घ्यायचं आणि हे सुद्धा साईडला ठेवून द्यायचं, कारण आपल्याला बाकी कामं आहेत ती म्हणजे वडे बनवायचे आहेत. तर हे पीठ आपण मळू मळेपर्यंत ते एवढं ते मॅरिनेशन होईल. आणि यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ, तांदूळचं पीठ, तांदूळच्या पीठमुळे थोडासा खरपूसपणा येतो, छान लागतं. आणि मीठ घातलेलं आहे. काही लोकं थोडीशी हळद टाकतात जेणेकरून पिवळसर असा छान असा कलर येतो वड्यांना, तर तुम्ही नक्की ॲड करू शकता. पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे आणि छान सॉफ्ट असं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झालं ना की लगेच वडे करायचे नाही आहेत, त्याला थोडंसं मुरायला द्यायचं. तर मी वर थोडंसं तेल लावलं आहे आणि सगळीकडे आपण तेल लावून घेऊया आणि हे ठेवून देऊया झाकून. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया चिकनची. चिकन रस्सासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे. थोडंसं तेल घातलं, कांदा गोल्डन होईपर्यंत, गोल्डन म्हणजे थोडंसं सॉफ्ट हो झाला पाहिजे एवढा परतून घ्यायचा. ओलं खोबरं घ्यायचं आहे, ते सुद्धा खरपूस छान असं भाजून घ्यायचं त्यामध्ये. आणि ते भाजत आलं की सुकं खोबरं टाकायचे. सुकं खोबरं आहे ना ते आधीच नाही टाकायचं, कारण ते लगेच भाजतं. आणि ते वाटून घ्यायचं आहे एवढं सगळं. आणि फोडणी देऊया. तेल घालायचं, तेल थोडंसं जास्त घालायचं. कढीपत्त्याची पानं, कांदा कांदा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली, फोडली ना कोथिंबीर दिली ना की छान ना एक फ्लेवर येतो. हळद घातली आणि लाल मसाला जसं तुम्हाला तिखटपणा पाहिजे तसा. आमच्याकडे जास्त तिखट खाणारं कोण नाही, ॲक्च्युली मला आवडतं पण मिथूनला आवडत नाही.
त्यामुळे थोडा मसाला टाकला आहे. आणि जे मॅरिनेशनला आपण चिकन ठेवलेलं ते घालून घ्यायचे आणि छान असं परतून घ्यायचं. मसाला सगळीकडे सारखा लागला पाहिजे आणि पाणी न घालता स्लो गॅसवर, जेवढा स्लो गॅस करता येईल तेवढा आपण करायचा आणि झाकून ठेवायचं सात आठ मिनटं. त्यामुळे काय होतं, मसाले आहेत ते छान चिकनमध्ये मुरतात. आणि मग गरम पाणी घालायचे. गरम पाणी यासाठी घालायचं, एकतर उकळी लवकर येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी तरी आहे ती छान वरती येते. तर झाकून ठेवायचं शिजेपर्यंत. मध्ये मध्ये चेक करायचं आहे आणि परत झाकून ठेवायचे. पंधरा मिनटामध्ये आपलं चिकन चांगलं शिजतं. त्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं खोबऱ्याचं ते घालून घ्यायचे. मीठ चेक करायचं. चिकनला आपण मीठ लावलेलं होतं मॅरिनेशनच्या टाईमला, तर थोडंसं आपण टेस्ट करायची आहे आणि मीठ कमी असेल तर मीठ घालायचं आहे. आणि वाटण पाच सहा मिनटं शिजल्यावर ना कोथिंबीर घालायची आणि आपला चिकन रस्सा तयार आहे. तर आता आपण नेक्स्ट चिकन सुक्का बनवतोय. तर तेल घातलं, कढीपत्त्याची पानं, कांदा घालायचे. थोडासा लांबटच कांदा चिरलेला आहे, तो सुद्धा गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि आता याच्यात काही जास्त घालायचंच नाही आहे, कारण ऑलरेडी आपण चिकनमध्ये जेवढं जे घालायचं होतं तेवढं घालून घेतलेलं आहे. आणि नुसतं परतून घ्यायचं आणि झाकून ठेवायचे स्लो गॅस करून, कारण आपण पाणी घालत नाही आहोत. पाणी ॲटोमॅटिक त्याला थोडंसं सुटणार आहे, तर आपण पाणी घालत नाही. ते त्या त्याच्याच म्हणजे जो काही पाणी सुटणार आहे त्याचं त्यानेच ते शिजलं जाणार आहे. त्यामुळे गॅ गॅस आहे तो एकदम स्लो ठेवायचा आहे. फास्ट गॅस ठेवलात तर करपून जाईल. ओके, तर असं करत करत मधून मधून चेक करत करत चिकन छान शिजू द्यायचं आहे. वीस पंचवीस मिनटं लागतात, कारण स्लो गॅसवर असल्यामुळे. कोथिंबीर घालायचं, चिकन सुक्कासुद्धा तयार आहे. शेवटी राहिले तो वडे. तर पुन्हा एकदा त्याला तेल घालते वरून आणि छान एकदा मळून घ्यायचं. पीठ ना छान मुरलं ना की सॉफ्ट पीठ बनतं आणि वडेसुद्धा छान फुगले जातात. तर छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. चपातीचा गोळा असतो ना, त्याच्या अर्ध्याने गोळा घ्यायचा आहे. आणि एक आपल्याला प्लास्टिक पिशवी लागेल, प्लास्टिक एक, कारण वडे त्याच्यावरती आपण बनवणार आहोत. तर प्लास्टिकची पिशवी घेतली आणि त्याला तेल लावून घ्यायचं चिपकू नये म्हणून. आणि जो आपण गोळा घेतला आहे तो छान त्याचा वडा बनवून घ्यायचा आहे. आणि आपण आता बनवून घेऊया. आणि तोपर्यंत आपण तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. वडे फुगण्यासाठी एक टिप म्हणजे तेल चांगलं गरम झालं पाहिजे. जर गॅस स्लो असेल, छान गरम नाही झालं तेल, तर वडा फुगत नाही. तर वडा फुगण्यासाठी चांगली फ्लेम खाली ठेवायची, फास्ट. ओके, हाय फ्लेमवरती वडा छान फुगतो. आणि परतायचा एक दोन वेळा, असं थोडंसं त्याला गोल गोल फिरवायचं <laughs> जाऱ्याने. आणि बघा कसा टम्म आपला वडा फुगलेला आहे. तर दोन्ही साईडने छान त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि इथे आपला वडासुद्धा बनवून पहिला तयार झाला आहे. तर आता सगळे वडे असे आपण फ्राय करून घ्यायचे आहेत आणि इथे आपली रेसिपी बनवून पूर्ण होती आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दहा हजार आता माझे सबस्क्रायबर पूर्ण होत आलेले आहेत आणि ही जर्नी आहे ना ती खूपच लाँग जर्नी होती, कारण जवळजवळ दोन अडीच वर्ष झाली मी चॅनल ओपन केला आहे. पण एक वर्ष माझं मी काही टाकलंच नव्हतं, कारण प्रेग्नन्सीमध्ये गेलं आणि गॅप पडला आणि नंतर सगळं ठप्प झालं, अगदी व्ह्यू, सबस्क्रायबर सगळंच. त्याच्यामुळे खूप आता मला टाईम झालेला आहे. पण प्लीज लवकर सबस्क्राईब करा आणि माझे दहा हजार सबस्क्रायबर तरी पूर्ण व्हायला हेल्प करा. Thank you, bye bye and take care. See you soon.